Bhagwat Taware आपल्या सोबत आहेत. भागवतजी, ज्या प्रकारचे गंभीर आरोप काही एक प्रकारच्या त्या ऑडिओ क्लिप सुद्धा दिलेले आहेत, खरंच हे आरोपी dhananjay munde यांच्या संपर्कात होते का? आणि त्याबद्दल जे गंभीर आरोप केलेले आहेत त्या आरोपांच्या बद्दल एक प्रकारे चौकशी केली जावी अशी मागणी केली जाते. तुमचं म्हणणं आहे का की अशा आरोपींच्या सोबत संपर्क ठेवणं ही चुकीची गोष्ट होती?
आमचा संपर्क किंवा माझ्या पक्षाच्या नेत्यांचा संपर्क काय कुणी आरोपी म्हणून झालेला नाही. समाजकारणात आणि राजकारणात जेव्हा कार्यकर्ते किंवा कुठलाही व्यक्ती संपर्क करतो त्याच्या संपर्कात राहणं हा गुन्हा म्हणून पाहिला जाऊ शकत नाही. राहिला प्रश्न मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचण्याबद्दल, तर मला असं वाटत नाही की अशा प्रकारची हिंमत किंवा अशा प्रकारची कल्पना महाराष्ट्रामध्ये कुणाच्या डोक्यात येऊ शकते. गेली पंधरा वर्ष मी dhananjay munde यांच्या संपर्कात आणि यांच्या यांचा सहकारी म्हणून काम करतो, तर dhananjay munde यांच्या दूर दूरपर्यंत कल्पनेत अशा प्रकारचा हत्येचा कट करणे किंवा कुणाच्या माध्यमातून असा प्रयत्न करणे असा विचार त्यांच्या डोक्यात येऊ शकत नाही. दुसरे एक एक निरीक्षण मला मांडायचं असं आहे, या ठिकाणी अत्यंत संवेदनशील प्रश्नावर आम्ही चर्चा करत असताना स्वतःला अभ्यासक म्हणून घेणारे योगेश केदार dhananjay munde यांच्याबद्दल थेट बलात्कारी असा शब्द उल्लेख करतात.
हा
मी या ठिकाणी कोट करतो आणि विलासजी बडे सर, मी तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला हा प्रश्न मांडू इच्छितो की हे स्वतःला अभ्यासक म्हणणारे माणसं कुठल्या पुराव्यानिशी किंवा कुठल्या न्यायाधीशाच्या खुर्चीमध्ये बसून कुठल्या तरी एका पंचवीस वर्ष समाजकारणामध्ये काम करणाऱ्या dhananjay munde यांना बलात्कारी म्हटले, हा काय प्रकार आहे?
त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या मिसेस म्हणायला बलात्कारी म्हणून, त्यांच्या स्वतःच्या त्यांच्या स्वतःच्या मिसेसनी बलात्कारी म्हणून महाराष्ट्र पोलिसांनी आहे.
याच्यावर सुद्धा त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. स्वतःला अभ्यासक म्हणतात आणि एका सन्मान्य संवैधानिक पदावर असणाऱ्या माणसाला बलात्कारी असा उल्लेख करतात आणि आम्ही याच्यावर चर्चा करत नाही.
आज तुम्ही कट कारस्थान केलाय की
कशा प्रकारचा महाराष्ट्र आम्हाला उभा करायचा आहे?
अहो महाराष्ट्र वाल्मिकी कधी बोलणार तुम्ही?
आजही मी संवेदनशीलपणे प्रश्न मांडतो की मनोज दादा जरांगे पाटील यांच्याबद्दल जर कोणी हत्येचा कट करत असेल तर आम्ही त्याचा निषेध करतो, पक्ष म्हणून निषेध करतो.
वाल्मिकी वाल्मिकी संदर्भात कधी बोलणार dhananjay munde?
आणि dhananjay munde साहेबांनी काल स्पष्ट सांगितलं की narco test करा, आमची ब्रेन मॅपिंग करा आणि सीबीआय चौकशी करा.
करा ना.
कर नाही त्याला डर कशाला?
कोण म्हणतो नाही करा?
आम्ही जाहीरपणे कुठलीही कबुली करतो.
जरांगे पाटलांनी आज manoj jarange
आणि राहिला प्रश्न, जे दोन
योगेश योगेश
पाटलांनी तुमचा खून
आरोपी ताब्यात आहेत,
केदार थांबा थांबा, त्यांचं म्हणणं ऐकू द्या.
स्वीकारला करा.
मी तुमचं ऐकलंय, तुमचं ऐकलंय, त्यांचं ऐकू द्या.
दोन आरोपी, दोन सर दोन जे आरोपी आहेत ते आरोपी रोजच्या दादांच्या बैठकीतले आहेत. विधानसभेचा अपक्ष उमेदवार म्हणून मी दादांच्या समोर उमेदवारी मागायला गेलो तर दादांना सुद्धा मी जाऊन बघितलं की कोण लोक आहेत जे आरोपी आहेत. ते रोज किचन कॅबिन मध्ये असणारे, किचन गॉसिप मध्ये असणारे लोक आहेत. तो गरड, तो अमोल खुने, हे त्यांच्या संपर्कातील लोक आहेत. जर इतक्या जवळची लोक खुनासारख्या कटाच्या संदर्भात खुलासा करत असतील तर हे अतिशय अधिक गंभीर आहे. मराठा समाजाने आणि मराठा बांधवांनी सुद्धा विचार केला पाहिजे.
अहो भागवत दादा, आरोपच हा आहे की dhananjay munde
दादांच्या सोबती असणारी माणसं. आणि मला एक मिनिट, आणखी माझं संपलेलं नाहीये योगेश केदार साहेब, मला एक मिनिट द्या. हे बघा, आमच्याकडे इतिहास आहे.
बोला बोला.
आनंदीबाईने जेव्हा धचा म केला, राघोबा दादांनी फक्त धरावे केलं होतं, ते ध पुसून त्याच्यावर दौलत टाकून जेव्हा म केलं, इथं एक पेशवा मेला धचा म करून आम्ही कुठल्या तरी किचन गॉसिपच्या चर्चेचा अनुबंध घेऊन त्याचा अन्वयार्थ काढून थेट खुनाचा कशी चर्चा करणार असू तर हे महाराष्ट्राला एक चुकीची परंपरेकडे घेऊन जाणार आहे.
ठीक आहे, मला मला विनोद पोखरकर यांना विचारायचं आहे, हाच मुद्दा घेऊन.
आम्हाला याच्यावर सुद्धा चिंतन केलं पाहिजे. पुन्हा एकदा सांगतो.